या बघा, इथे बघा निवट्या बघा जिवंत,
मग
बघा किती मोठे आहेत बघा. भाज्यांची कितीला आहे जुडी? द्या एक चांगले काढून. तर भाजे घेतो सोते बनवायला. अरे एवढी मोठी संपणार नाही आठवडाभर. अरे कोथिंबीर कितीला आहे? फ्री. तर हे बघा Tiger prawns बघा, जिवंत Tiger prawns. आता आपण Tiger prawns साफ करतोय. तर बघा Tiger prawns आहेत ना, हे साफ कसे करायचे ते तुम्हाला मी सांगतो. कधी एवढी मोठी कोलंबी जर तुम्ही फ्रेश घेताय, बघा बघा कसे इथे Tiger prawns म्हणजेच करपाली शिजतात. फायनली Tiger prawns झालेले आहेत बघा. नमस्कार सर्वांना. तर आजचा आहे शनिवार, आजचा वार आहे शनिवार आणि मोबाईलचा टिंग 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 वाजत आहेत, ऑर्डर कंटिन्यू चालू आहेत. तर तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असणार का आपल्याला 50 किलो मसाल्याची ऑर्डर आली होती. तर त्याच्यामध्ये आपण जो नवीन मसाला बनवला होता त्याला पॅकिंग केली, सील पॅकिंग केली, मग नंतर मसाले पॅकिंग केले. बघा 2 गोणीमध्ये 50 किलो मसाला भरलेला आहे. तर आता हे सर्व मसाले ना आता कुरिअर करायला आपण चाललो आहोत. DTC courier सर्व्हिसमधनं आपण सर्व मसाले कुरिअर करतो. तर तुमचा सर्वांचा एवढा चांगला रिस्पॉन्स आहे, तर पर्सनली स्नेहाला ना मला वाटलं का आपल्याला आपली यूट्यूब फॅमिली एवढा सपोर्ट करते तर त्यांना मसाला वेळेवरती मिळायलाच पाहिजे. म्हणून आम्ही कुरिअर सर्व्हिसवाल्यांना फोर्स केला का शनिवारी पण तुम्ही कुरिअर सर्व्हिस चालू ठेवा, इतरांसाठी बंद ठेवा पण आमच्यासाठी ठेवा, कारण आमचे कस्टमर आहेत ते म्हणजे कस्टमरच नाही तर आमची यूट्यूब फॅमिली आहे आणि ते आमच्यावरती विश्वास ठेवतात आणि आमच्याकडनं मसाले ऑर्डर करतात. तर ते आमचा हक्क बनते का त्यांच्यापर्यंत मसाला एकदम टायमिंगवरती पोचला पाहिजे. हां, कधी कधी लेट होते, कसं असतं कधी कधी गावा ठिकाणीचा मसाला असतो, मग तो डिलिव्हरी सर्व्हिसमध्ये जातो, त्यांची कुरिअर सर्व्हिस नसतो DTCची, मग त्यावेळीच 5, 6, 7 दिवस असे लागतात मसाला पोचायला. पण बाकी जिथे कुरिअर सर्व्हिस असेल DTCची तिथे तुम्हाला 2 ते 3 दिवसामध्ये मसाला मिळून जाईल. तर आपल्यासाठी आपला ऐकला, कारण त्यांना माहिती आहे आपले कुरिअर किती असतात, त्यांना हे सुद्धा माहिती आहे आपण त्यांना किती काम देतो. तर शनिवार आता आपल्या ह्या याच्यामध्ये म्हणजे जेव्हा पण तुम्ही ऑर्डर करणार ना, फक्त रविवारी आपली कुरिअर सर्व्हिस बंद असणार, शनिवारपासून कुरिअर सर्व्हिस तेही चालू ठेवलेली आहे खास आपल्यासाठी. तर हे सर्व शुक्रवारी मसाले आम्ही पॅकिंग केलेले आहेत आणि आज शनिवार आहे तर सर्वांचे मसाला आता मी कुरिअर करायला घेऊन चाललेलो आहे. आणि हा उलवेमध्ये पण खूप जागेवरती आपले मसाले डिलिव्हर करायचे आहेत, तर हे सर्व मसाले देऊ, मग त्यानंतर आपण हे ज्यांनी ज्यांनी उलवेमधनं आपले मसाले ऑर्डर केले त्यांना सर्वांना देऊया. तर चला कंटिन्यू राहा.
तर आता आपण उलवेमध्ये आहोत आणि सर्वांचे मसाले DTC courier सर्व्हिसमध्ये आपण कुरिअर करायला दिलेले आहेत. आणि आता इथे उलवेमधनं ज्यांनी ज्यांनी आपल्याकडनं मसाले ऑर्डर केले त्यांना देऊया. हा ताईने मसाला ऑर्डर केला आपल्याकडनं, पहिल्यांदा ऑर्डर केलाय का ताई? हाय. <laughs> हसते, स्माईल करते. तर फीडबॅक नक्की द्या हा ताई यूज करून. आणि तुम्ही असं म्हणजे मसाला म्हणजे असं तुम्हाला कोणी सांगितलं का यूट्यूब चॅनल बघूनच ऑर्डर केलंय? चॅनल बघूनच. ओके, thank you ताई. चला, मसाला ऑर्डर केलाय का? हां. नाव काय ताई तुमचं?
सुनीता सातपुते.
अच्छा, आणि कधीपासून तुम्ही व्हिडिओ बघताय आमच्या?
15 दिवस झाले बघ.
15 दिवस झाले. मग कशा वाटतात व्हिडिओ?
छान वाटतं.
तर मसाला फर्स्ट टाइम घेतलाय ना, फीडबॅक नक्की द्या हा ताई. चला, thank you. हाय. <laughs> हा मयूर दादा आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
2.5 किलो सांगितलेलं ना? 2.5 किलो मसाला सांगितला दादानी. हॅलो. आणि हा दादा, आपलं ना म्हणजे 2 किलो पापड घेतलं ना का कोलंबी पापड फ्री देतो, पण सध्या आउट ऑफ स्टॉक आहे.
ठीक आहे. ठीक आहे.
मी मंगळवारी तुम्हाला पापड देतो आणि तुझ्यासाठी एक्स्ट्रा पण देतो. हा <laughs> तर मंगळवारी देतो. हा.
ओके.
आणि मसाला आता म्हणजे दरवर्षी तुम्ही आमच्याकडनंच घेतात ना?
हो.
जेव्हाही यांना म्हणजे दादाला मसाला हवा असला ना तर आपल्याकडनंच घेतो. आणि आता यावेळी लास्ट टाइम पण काहीतरी 2.5 का 3 किलो काहीतरी घेतलेलं ना?
हां.
हां, तर आता मसाला वाटतं संपला म्हणून पुन्हा एकदा आपल्याकडनं ऑर्डर केलाय. मग दादा आपल्या मसाल्याबद्दल काय बोलणार दादा?
मस्त, छान असतो मस्त.
छान आहे ना, घ्यायला पाहिजे ना आपल्या यूट्यूब फॅमिलीला.
हो.
आणि thank you so much दादा, तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय आणि असंच सपोर्ट राहू द्या. चला. हॅलो दादा, सॉरी हा लेट झाला.
हा हा, ओके ओके.
दुपारी आलो होतो पण तुमचा फोनच नव्हता लागत, नेटवर्कच नव्हता वाटते फोनला.
तिचा प्रॉब्लेम असेल ना इश्यूचा.
मग आता तुम्ही फर्स्ट टाइम मसाला घेताय ना आपल्याकडनं, तर मग फीडबॅक नक्की द्या हा.
बरोबर बरोबर. नक्की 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 दादा.
बाकी कसं चाललंय मग?
बस मजेत.
हां चालेल, चला मग, एकदम मस्त चाललंय.
तुम्ही सांगा. ओके ओके, चला हो.
चालेल, चला मग. हां, गुड मॉर्निंग सर्वांना. आजचा दुसरा दिवस आहे. आपण हा ब्लॉग कंटिन्यू करतो कारण काल ऑर्डर भरपूर होत्या, ऑर्डर भरपूर घ्यायचे होते, ऍड्रेस पण भरपूर होते, त्याच्यामुळे आपल्याला ब्लॉग काय काल शूट करता आला नाही, म्हणून कालचा आणि आजचा ब्लॉग मिळून आपण एक करतोय. आणि आता चालू आपण पनवेल उरण नाका फिश मार्केट. आता आपण करंजाण्यावरती आहोत, तर चला मार्केटमध्ये गेल्यावरती बोलूया. तर आता फिश मार्केटमध्ये आपण आलो. हा दादा आहे. नमस्कार दादा. दादाने आपल्याकडनं मसाला ऑर्डर केला होता. फर्स्ट टाइम ऑर्डर केलाय? फर्स्ट टाइम का?
मागे केला होता, पण मी बाहेर गेलो होतो.
बाहेर गेला होता. अच्छा अच्छा अच्छा. कुठं आहात तुम्ही?
आम्ही देवीचा पाडा.
देवीचा पाडा. तर कसं आहे तिकडे ना डिलेवरीमध्ये मसाले जातात, तर दादाला सांगितलं का टाइम लागेल, तर दादाने मला अगोदरच सांगितलं होतं जर पनवेलमध्ये येत असेल तर मी येईन म्हणून घ्यायला. तर मी पनवेलमध्ये मार्केटमध्ये येणारच होतो, तर दादाला मी अगोदरच सांगून ठेवला होता काल. तर दादा कलेक्ट करायला आला. आणि thank you so much दादा, तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय. फीडबॅक नक्की द्या. चला, काय मग बोंबील कसे देता? हे कसं आहे बोंबील?
1000 रुपयाला बोंबील. काय कोलंबी आहे?
कोळंबी आहे.
कशी आहे पाटी?
2200 2000 घे.
2000 रुपयाला देणार. किती आहे किलोची?
5 किलो माल.
5 किलो 2000 रुपयाची कोलंबी बघा. आणि हे काले मासे 500 रुपयाची काले मासे बघा.
500 रुपये.
ओके,
एका वाट्याचं करते.
इथे बांगडे बघताय, कसे आहेत बांगडे हे?
700 रुपयाला.
700 रुपयाला बांगडे. हे बघा. आणि पापलेट कशी ताई?
1700चे 1600ला दे.
1700 रुपयाचे आहेत, 1600 रुपयाला देतील. आणि 700 रुपयाला बांगडे. आणि हे बघा इथे तुम्ही निवट्या बघताय, जिवंत निवट्या. कशी कोर? 350 रुपयाला कोर. बघता का व्हिडिओ? अच्छा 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 अच्छा, एकदम मस्त. निवट्या बघा. एक कोरीमध्ये किती असतात? 24. अच्छा, आणखीन 2 लावून देणार. हे बघा जिवंत निवट्या. आणि या वाकट्या कशा आहेत मग? 100 रुपयाला वाटा बघा, छान वाटा आहे मस्त. जवला पण देत आहे 50 रुपयाला. ओके चला, thank you.
60पर्यंत 400 300 आला गे.
काय बोलतो मावशी, कशी आहेस?
ये मासं घे, मासं नाही.
तुझी आठवण आली बरं, चल मावशीला जाऊन भेटे.
येत येत ये ये ने ये सगळा वांगडा.
सर्व नाही हो, बापरे. जिताडा कसं आहे हा?
ही तारीख 1200 बाबू.
1200 रुपयाला का? हा बघा जिताडा मासा. करपाली दोनच आहेत.
दोनच आहे, दोन पाहिजे तुला?
हा पाहिजे होते.
नाही, हे दोन आहेत नाही काही नाही त्या. हे कालच आहे यार.
आणि बघ एक काले मासे कसे देता हो फंटूस मासा?
जिथं आहेत बघ, 400 दोन.
निवट्या पण आहेत बघा. मावशी जवळ खाडीची जिवंत मासली भेटेल तुम्हाला. हे बघ खाडीतली कोलंबी, छान टेस्टी लागते हा ही. कितीला वाटा आहे?
दोन 200.
200-200 रुपयाला वाटा. हे बघा.
कधी नाही भेटले ना तर 500ला लावते बाबू. मी नाही मासले आता.
बरोबर.
काय नाही मिळली का लावते मी, नाही लावत असं नाही.
मावशीकडनं ना जिवंत कोलंबी घेते 200 रुपयाची. या बघा इथे बघा निवट्या बघा जिवंत. कशी कोर देता हो ताई? 300 रुपयाला. एक कोरीमध्ये किती? 24. लावून मी देता हो की नाही त्याच्यात? देता ना. बघा किती मोठे आहेत बघा.
आणि कोलंबी 600 रुपयाला सर्व. याला मटस्किफर बोलतात, आमच्या इथे निवट्या बोलतात मराठीमध्ये. तुम्ही कधी खाले असणार ना तर नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. हे काकाने घेतल्या. आणि माकली कशी आहे ताई? माकली कितीला? 300 रुपयाला. ही बघा ही माकली. आपल्या इथे युट्यूब फॅमिली भेटलेली आहे. कुठं इथं पनवेलवरनच. अच्छा अच्छा, आपल्याकडनं मसाले पण घेतलेले आहेत ना? अच्छा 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 अच्छा. मग काय आज संडे आहे तर मच्छी मार्केटमध्ये. अच्छा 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 अच्छा. कधीपासून तरी पण व्हिडिओ बघता? 2-3 वर्ष आले. अच्छा अच्छा अच्छा. मग कशा वाटतात व्हिडिओ? Thank you. काय नाव ताई तुमचं? मधुरा ताई, विनय दादा, शुभम दादा. खूप छान वाटलं भेटून. Thank you, thank you दादा. चला. या ताईजवळ पण ना तुम्ही कधी पण येणार ना, खाडीतली पण तुम्हाला इथे मासली भेटेल जिवंत. करपाल कशी आहे ती? हा, 250 रुपयाला. अच्छा अच्छा, 200 रुपयाला देणार का? आणि बघा ताईजवळ ना जिवंत कोलंबी सुद्धा आहे. कशी देता ही ताई? वाटा बनवून देता? अच्छा अच्छा, 200 रुपयाचा वाटा आहे हा बघा. आणि बघा इथे डांगे आहेत, हे कसे देता? 2000चे सर्व. कमी कमी होतील का नाही कोण आलं तर? हे बघा इथे ऑक्टोपस आहे. ताई माकल्यांचा वाटा कसा आहे हा? 400 रुपयाला. हे बघा 350 रुपयाला देणार का? आणि हे आंबारवली 50 रुपयाला. बापरे, फंटूस मासाची साईज बघा. ताई कितीला आहे हा वाटा? 600 रुपयाला जोडी. मासा बघा किती मोठा आहे, एक नंबर साईज. जिवंत कोलंबी पण आहे. कितीला वाटत येतो? एक वाटा 200 रुपयाला जिवंत कोलंबी. बघा मस्त वाटा आहे. मासे बघा कसे उडतात. हे बघा तिसरे आहेत. कितीला आहे एक ताई?
100ला 150.
100 रुपयाला एक, 150 रुपयाला दोन. हा वाटा कितीला बनवतो मग?
हा 100, हा पण 100ला 150.
100 रुपयाला एक, 150 रुपयाला दोन. मस्त छान वाटेल. कशी आहे मांदिलची पाटी? 1000 रुपयाला बघा मांदिलची पाटी. आणि इकडे बघूया, इकडे काशीनाथ आहे. काशा. अरे पापलेट कसं देतेस? 1000 रुपये किलो. 1 किलोमध्ये किती पीस असतील? 5, 6. अच्छा, 6 पीस बसतील का एक? आज काशीनाथ मस्तपैकी पापलेट घेऊन आलेला आहे स्पेशल तुमच्यासाठी, सर्वांसाठी. हा, सुरमई वगैरे नाही का? फ्रोझनची आहे का? हे काय करतं, डिवाइड करतं अलग अलग. कितीला? बरे भेटले का? जिवंत आहे ना? दाखव जरा, जिवंत आहे की नाही. आयला आता काय नाटक करते का काय मेल्याचा? आहे आहे आहे, हे बघा जिवंत. साईज भारी आहे ना सरपंच? 100 रुपयाची टाक याच्यात. हा खरंच तरी येईन ना. कधी आहे पालखी? 25. ये 25 तारखेला. मग अजून भरपूर टाइम आहे मग. चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे. अजून घ्यायचं आहे पण तिथे Gavhan fish market जाईन घ्यायला. हा, भाज्यांची कितीला आहे जुडी? द्या एक चांगले काढून. तर भाज्या घेतो सोते बनवायला. अरे एवढी मोठी संपणार नाही आठवडाभर. अरे कोथिंबीर कितीला आहे? फ्री? भाज्यांवरती फ्री आहे. <laughs> कितीला आहे कोथिंबीरची? 20 रुपयाला. कोथिंबीर पण द्या आणि हे पण द्या भाजे. भाज्यांची एक जोडी घेतो आणि कोथिंबीरची.
म्हणजे कवळा असेल ना एवढा जाडा? हा.
जरा कोवला असेल तो दे. हा, कोलब्यांच्या ह्याच्यानं टाकायचं आहे मस्त. कोलबीमध्ये टाकून मस्त लागेल ना. हा मोरा, ओके. जाईल का भाज्यांची? किती मोठी आणि okay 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 okay, thank you. आता आपण Gavhan fish market आहोत. बोंबील घ्यायचं होतं म्हणून आलो होतो. हे बघा इथे ताई. नमस्कार ताई.
हाय, नमस्कार.
नमस्कार दादा, कुठे राहता तुम्ही?
आम्ही मुलबेल सेक्टर 23.
अच्छा, आपले व्हिडिओ बघताय, ओळख दिली.
नेहमी बघतो आम्ही.
Thank you. कसे वाटतात व्हिडिओ?
तुमचा छान छान, एकदम सुंदर.
तर मी कधीपासून तुम्ही व्हिडिओ बघताय?
जवळजवळ आता मी तर झाले, म्हणजे मला फील्डमध्ये युट्यूबच्या 1-2 वर्ष झाली यायला लागले.
1-2 वर्ष.
हो.
अच्छा अच्छा. नाव काय ताई तुमचं?
माझं नाव मानसी पाटील.
मानसी ताई. साईनाथ दादा, खूप छान वाटलं भेटून. Thank you.
Thank you.
इथे आम्ही मच्छीचे पैसे कमी करतो, पैसे कमी पण नाही करत. 3 पीस 4 पीस मागतोय ते 4 पीस पण नाही देत. हा, कितीला चिताड आहे? 800ला. 4 पीस दे ना मग त्याच्यात ना.
1000 रुपये बरोबर आहेत. 10 पीस पण नाही ते बघा ना. तर हे बघा Tiger prawns बघा, जिवंत Tiger prawns. आता हलेल का नाही माहिती नाही. एक नंबर साईज, असली मोठी करपाल.
पहिल्यांदा बघितलं
चला मस्तपैकी आता साफ करून घेते मच्छी.
बघा हाल.
चांगले भेटले 1100 रुपयाचे, भारी भेटले ना 1100 रुपयाचे.
हो मस्त आहे.
बघा किती आहेत इथे. बोंबील आहेत, बोंबील बघा एकदम फ्रेश. पनवेलमध्ये तेवढे काही खास नव्हतं आणि ते फ्रेश पण नव्हते, म्हणून मी Gavhan fish market गेलो. तर आता आपण Tiger prawns साफ करतोय. तर बघा Tiger prawns आहेत ना, हे साफ कसे करायचे ते तुम्हाला मी सांगतो. कधी एवढी मोठी कोलंबी जर तुम्ही फ्रेश घेताय कालवण बनवायला तर त्याला पूर्ण असं त्याचं साल काढायचं नाही. तर याला कसं साफ करायचं ते मी तुम्हाला दाखवते. हा डोका पण ठेवायचा आहे आपल्याला, जेव्हा फ्रेश असेल ना तेव्हा हा डोका खायला खूप चांगला लागतो. तर असं घ्यायचा, हॉटेलची पद्धत तुम्हाला दाखवते. हे सर्व उडून टाकायचं, आपण पाय कट करूया. ओके. आणि ह्याला आहे ना आपण यो काटा आहे, यो काटा भरपूर डेंजर लागते हा, इथूनशी आपण कट करूया. हे बघा एवढा पार्ट उरवायचा बस. ही झाली साफ कोलंबी. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पूर्ण करायचं आहे आणि फक्त शेपटीवरचा ठेवायचा, म्हणजे कोसा, याला मी डोका बोलतो, डोका आहे ना याला मी कोसा बोलतो. थोडासा फक्त नॉर्मल उरवला आणि या साईडून आता हे तुम्हाला एकदा मी काढून दाखवतो. हे स्टाईल ना तुम्हाला जास्त ना गोवा, कोकण इकडेच भेटेल तुम्हाला बघायला. मग आपल्याला कसं वाटतं हॉटेलमध्ये, अरे वा किती मोठी कोलंबी आहे, कारण ते डोका आणि कोसा ठेवलेला असतो त्याचा कोलंबीचा, म्हणून त्याच्यावरती ती भरपूर मोठे वाटतं हॉटेलमधली कोलंबी.
हम्म.
आणि आता याचा इथूनशी आपण धागा करूया. हो बघा सगळी कामं होतात बरोबर. ही झाली कोलंबी साफ. बघा किती मस्त वाटतंय. विचार करा कालवणामध्ये जेव्हा ती अशी बनणार ना, आता ती असं कशी पण होते, पण जेव्हा ती बनणार ना तेव्हा ती अशीच राहणार तिथं सेम.
हम्म.
जेव्हा स्नेहा कालवण बनवेल ना तेव्हा तुम्हाला समजेल, तेव्हा तुम्ही तर बघणारच. तर चला पटापट आता ही जेवढी राहिली ना कोलंबी ती मी साफ करून घेतो. तर फायनली Tiger prawns मस्तपैकी साफ करून झालेले आहेत. आणि इथे बोंबील पण बघा एकदम मस्तपैकी साफ केलेत. स्नेहा इथे लसूण साफ करते. मी ना रिक्षा वॉश करायला टाकलेली आहे, तर तो मी रिक्षा घेऊन येतो हा तोपर्यंत. तर तिथे आपली रिक्षा वॉश करायला दिली होती, एकदम ओके टकाटक साफ केलेली आहे.
आणि स्नेहा आता इथे रेसिपी तयार करते, कोळंबी Tiger prawns. हा बघा, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकलेला आहे हा. आणि हा मसाला जर तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून आमच्याकडनं स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता. आणि त्यानंतर हळद, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे ना.
हो.
बघा बघा कसे इथे Tiger prawns म्हणजेच करपाली शिजतात भांड्यामध्ये. आणि त्याच सोबत इथे तुम्ही बघताय बोंबील फ्राय.
बोंबील फ्राय.
हे बघा, अर्धे इथे म्हणतात. सुगंध एवढा भारी आलाय ना, हा भारी, एकदम अप्रतिम सुगंध. चला आंघोळ करून घेतो आता मी. फायनली Tiger prawns झालेले आहेत बघा, साईज बघा टायगर प्रॉन्सची, एक नंबर साईज. तर आता आम्ही जेवायला घेतो, स्नेहा नंतर जेवणार आहे. सानूनी घेतला आणि मी पण घेतलेले आहे, दोघांनी.
सानू कसं झालंय?
भारी.
ग्रेव्ही तर भारीच झाली, तर मी थोडी टेस्ट केली ना, पहिले ग्रेव्ही सोबत जेवतो. आपण रेसिपी शूट नाही केली ना, खूप छान झाले बोंबील बघा.
नाही.
भरपूर भूक लागली, कारण हे Tiger prawns बनवताना दिसलं तर भरपूर भूक लागली मला.
हम्म.
Tiger prawns साईज बघा, दुसरा पण हात यूज करतात. चला, अरे बापरे, हे बघा, या Tiger prawns खायला या. एकदम अप्रतिम, एकदम परफेक्ट, एक नंबर.
शिजला वगैरे प्रॉपर आहे ना, एकदम परफेक्ट? हो, जिवंत एकदम आणि त्याच्या टेस्ट पण ते मग चेंज असते ना.
जेवढा जिवंत असणार तेवढा फ्रेश म्हणजे ताजा असणार ना, तेवढा एकदम चांगला लागणार खायला, टेस्टी.
हो.
सानूला विचार कसं आलंय, टेस्टी लागतंय ना?
सानू कसं लागते बाबू? अजून तिने हे खाल्लं, खाते खाते खा.
बघा तरी खाते अर्धा एक खाला पण अर्धीपेक्षा जास्त खाला.
पण हे किती मोठे असतात, नंतर बनवल्यानंतर कसं होतात ना. टेस्टी झालाय तुमच्या उंच.
तुम्हाला मी सांगितलेलं ना, साफ करता वेळी बघा आकारमध्ये आले का नाही. मग याच्यामध्ये एकदम भारी दिसते. हे कोकणमध्ये अशी तुम्हाला कोलंबी भेटेल कालवणामध्ये, कोकणमध्ये, गोवामध्ये आणि हॉटेलमध्ये हे लोक काय करतात, एकदम बिग साईज वाटण्यासाठी असं करतात.
हॉटेल बिटेलमध्ये किती महाग मिळतात ना हे.
बघा एकदम परफेक्ट वाटते का नाही तसेच.
हम्म.
तर चला आता मस्तपैकी आम्ही जेवून घेतो आणि आजचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. काल जरा जास्तच आम्ही बिझी होतो, त्याच्यामुळे काल काही शूट नाही करता आला, पण कालचे जे मसाले डिलिव्हरी केल्यानंतर हा तोच ब्लॉग आपण आज कंटिन्यू केला आहे.
आणि आपला 100 किलो मसाला आउट ऑफ स्टॉक सुद्धा झालाय.
अरे हा, तुम्हाला हे पण सांगायचं आहे, ज्याला कोणालाही आपला मसाला हवा असेल स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, तर लवकर लवकर आमच्याकडनं ऑर्डर करा.
<laughs>
आत्ता या 2 दिवसामध्ये आपला नवीन मसाला तयार होणार आहे. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय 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 बाय.